Hello, I'm from Thailand. I'm Bokasupta and my friend Arin Diosano.
Yes, we from Thailand and this time we come for Ganesh Chaturthi 2024.
Ganpati Bappa Morya, Mangalmurti Morya. Ganpati चालले गावाला, चैन पण येईना आम्हाला. पाहू शकता. नमस्कार, मी संतोष, Aathvani Kokanatil आपल्या चॅनलवर तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत. आज आहे अनंत चतुर्दशी. अनंत चतुर्दशीच्या तुम्हा सर्वांना खूप खूप शुभेच्छा. आज आपण बघणार आहोत आपल्या चॅनलवर बाप्पाचं विसर्जन सोहळा. आज आत्ता आपण आहोत बोरिवली मागाठाणे या ठिकाणी. आपण इथून जाणार आहोत मुंबई लालबागला आणि आपण मोठे मोठे गणपती पाहणार आहोत आपण. आजचा हा व्हिडिओ आहे विसर्जन सोहळ्याचा. गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. चॅनलवर जर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओसाठी एक लाईक नक्की करा. आणि आता आपण आहोत मागाठाणे या ठिकाणी. मागाठाणे उपनगरचा राजा तुम्हाला आता दाखवतो मी. आणि या ठिकाणी पाहू शकता मागाठाणे उपनगरचा राजा निघालेला आहे. आणि सर्वप्रथम आपण या ठिकाणी बोरिवलीचा उपनगरचा राजा आपण पाहिलेला आहे. गणपती विसर्जन सोहळा 2024. आता आपण लालबाग मुंबई या ठिकाणी जाणार आहोत. त्या ठिकाणी जाऊन आपण आता पाहूया. आणि आता आपल्याला या ठिकाणी किती गणपती पाहायला मिळतात तेवढे आपण कव्हर करूया. लालबागच्या राजापासून आपण त्या ठिकाणी पाहूया मुंबईतील लालबागला जाऊन.
आणि आता आपण आलोय मुंबई लालबाग या ठिकाणी आणि आता आपण या ठिकाणी पहिलंच गणपती बाप्पा पाहणार आहोत, परळचा राजा. क्राऊड बघा, परळचा राजा विसर्जन सोहळा 2024 मुंबई लालबाग. आणि चारी बाजूला धाम धूम आहे, पाहू शकता. माझ्या पाठी आहे तो परळचा राजा आहे. मुंबईतील गणेश गल्ली धुमधुमली. गणपती बाप्पा मोरया, मंगल मूर्ती मोरया. आणि आता आपण बघतोय लालबागचा राजा गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया, लालबागचा राजा. आपण जरा पुढे जाऊन बघूया. आता आपण इथून लालबागच्या राजाचं व्यवस्थित शूटिंग करू. आपण एका ठिकाणी उभा राहिलो आणि समोर लालबागचा राजा येतोय. तर आता इथे ह्या ठिकाणी आपल्याला व्यवस्थित शूट करता येईल, पाहूया आपण. त्यानंतर आपण पुढे जाणार आहोत. पाहू शकता अजून किती लांब आहे.
आणि आता आपण पुढे जाऊया. सो भरपूर गर्दी होती या ठिकाणी आज, तुम्ही पाहिलात. आपण मुंबईतील लालबाग या ठिकाणी येऊन लालबागच्या राजाचं देखील आपण या ठिकाणी दर्शन केलेलं आहे. आणि काय प्रचंड गर्दी होती. आपल्याला जेवढं शूट करता आलं या ठिकाणी येऊन आपण शूट केलेलं आहे. आणि आता आपण जातोय गिरगाव चौपाटी. आणि आता आपण आलो गिरगाव चौपाटी. इथून आपण गणपती देखील पाहूया. पाहू शकता चौपाटी. ह्या बाजूला आपल्याला एक गणपती बाप्पा पाहायला मिळते. पहिली सुतार गल्ली, बाप्पा राजा. बाप्पा राजा पहिली सुतार गल्लीचा. आपण आता गिरगाववरून बघतोय, चौपाटीवरून. गणपतीच गणपती आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळतील. गणपती चालले गावाला, चैन पण येईना आम्हाला. पाहू शकता.
Ganpati Visarjan 2024.
Hello, I'm from Thailand. I'm Boka Supta and my friend Arin Diosano.
Yes, we from Thailand and this time we come for Ganesh Chaturthi 2024. But we from Thailand about 5 person and in Thai people believe in the Ganesh Moria.
Yeah. Yeah. Moria. Moria.
Moria.
Thank you.
Khetwadi 10वी गल्ली मुंबईचे आपण गणपती बघतोय आता ह्या ठिकाणी. खेतवाडी 10वी गल्ली आणि पाठीमागे आहेत अजून गणपती. आणि आता आपण गिरगावला आल्याच्या नंतर आपल्याला एका पाठोपाठ एक गणपती बाप्पा पाहायला मिळत आहेत. या ठिकाणी पाहू शकता मुंबईचा ओम तांडव मित्र मंडळाचा गणपती. सो आज आपण हा विसर्जन सोहळा पाहिलेला आहे, मुंबईतील आपला गणपती बाप्पाचा विसर्जन सोहळा 2024. आज अनंत चतुर्दशी आणि मी उपनगरातला राजा देखील दाखवला आणि मुंबईचा लालबागचा राजा. आणि ह्या ठिकाणी आपण गणपती विसर्जन सोहळा गिरगाव चौपाटीला येऊन पाहिलेला आहे. गणपती बाप्पा मोरया, पुढच्या वर्षी लवकर या. चॅनलवर जर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओसाठी एक लाईक नक्की करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत काळजी घ्या. Bye bye.